कसा टाकलेला चेंडू बॅट्समनला काही समजलेला नाही आणि दुसरे षटक संपल्याचा इशारा करतायत पंच. किती
26.
धावसंख्या झाली 26, 2 बाद 26 आडोशी संघाची धावसंख्या.
राकेश.
हॅलो राकेश यांच्या पहिल्या चेंडूवर आणि तुतुमयमध्ये विकेट गमावून बसले तो आडोशी संघ, जिथे 2 धाव
कोण बॉलर? राकेश.
एक धाव एक धाव एक धाव. राकेश यांची सुरेख गोलंदाजी
आउट कोण?
आणि संदीप यांच्या पारीचा अंत झालेला आहे. धावसंख्या एकने वाढते, धावसंख्या झाली ती 27 27. तिसरे षटक प्रगतीपथावर. मोहन, संदीपची जागा भरून काढण्यासाठी मोहन रनआउटच्या स्वरूपात धक्का बसला तो आडोशी संघाला आणि अतिशय चांगल्या पद्धतीने षटक हाताळतोय तो वाशिवली संघाचा.
वरती मोहन.
आणि हा स्क्वेअर चेंडू एक धावेने धावसंख्येत भर, धावसंख्या झाली ती 28. आणि आता इथून सामना जर जिंकायचा असेल तर आडोशी संघाला चौकार आणि षटकार मारावे लागतील आणि हा सुद्धा स्क्वेअर चेंडू.
स्वैर स्वैर चेंडू. बघूया पुढचा चेंडू टाकण्यास सज्ज आणि हा बॉल निर्धाव आणि एक धाव पूर्ण, दुसऱ्या धावसाठी धावता एकच धाव आहे, एकच धावेने समाधान मानतोय तो आडोशी संघ.
थांब थोडा.
दुसऱ्या बॉल डॉट आहे आणि नंतर दोन वाईट, परत डॉट, नंतर वन डॉट.
आणि हा सुद्धा पंच इकडे हात करतायत, स्वैर चेंडू.
तू आला असता माझ्या गाडीवर बसला असता ना, मी बरा नेला असता. काय नाही.
31.
आडोशी संघाची धावसंख्या झाली ती 31.
बॉल
अजूनही तिसरं षटक चालू आणि ऑफसाईडच्या दिशेने टोलवलेला चेंडू, एक धाव पूर्ण आणि दुसरी धावेसाठी धावत आहेत आणि दुसरी सुद्धा धाव त्यांनी सहजरित्या पूर्ण केलेली आहे.
सुंदर असा बॉल.
धावसंख्येत बदल, धावसंख्या झाली ती 33. आणि हा तिसऱ्या षटकातला शेवटचा चेंडू. आडोशी संघाला जर सामना जिंकायचा असेल तर मोठे मोठे फटके खेळावे लागतील.
फटक्यावर फटका मारावा लागेल तेव्हा आडोशी.
हा सुरेख चेंडू, निर्धाव चेंडू आणि षटक संपण्याचा इशारा करतायत पंच. Dot ball.
मी काय जास्त दिवस करणार नाही बाई.
33 धावसंख्या झाली ती 33, 3 बाद 33 अशी धावसंख्या झाली ती आडोशी संघाची.
या काय चाललंय?
आणि शेवटच्या षटका
अरे टाक मोठा मोठा.
एका षटकामागे 16 धावांची गरज आहे. ते
जास्त मॅच असतील ना? होय, त्यांचे रन किती झाले?
55 झाले
त्यांचे 55 झाले.
नाही बायांची गाणी
त्यांच्या 55 झाल्या, 56 करायचे आहेत. 33
काय बोलू ते तर सांग, मी बोलतो.
23, हां 23,
हे एवढं तू आला कशाला?
तुम्ही रन टाकले.
हां
तुला काय तिकडे काय बोललं का?
निशांत होता रे आधी इथे.
बोलवलं.
एक मिनिट.
थांब ना 5 मिनिटं, मला ऐकू दे ना यांची कॉमेडी अशी. तो ह्यो करतो भारी. हा.
शिका क्लास.
शेवटचं षटक घेऊन येतो एक गोलंदाज
23 पाहिजे. गोलंदाज कोण आहे? जगदीश.
जगदीश. गोलंदाज जगदीश यांना आता ऑफसाईडच्या दिशेने टोलवलेला चेंडू, एक धाव पूर्ण, दुसरी धावसाठी धावतायत का बघू. एक धाव पूर्ण, दुसरी धाव सुद्धा पूर्ण करताय. हा दुसरी धाव सुद्धा पूर्ण.
उभ्या
धावसंख्येत भर, धावसंख्या झाली ती 35.
साला किती पाहिजे होते? 23 ना?
अजूनही 5 चेंडू 21 धावेची गरज.
2.
पहिल्या चेंडूवर 2 धावा पूर्ण केलेल्या आहेत आणि हा निर्धाव चेंडू. आता मात्र सामना
बॉलर कोण?
जगदीश.
वाशिवली संघाच्या बाजूने झुकलेला दिसतोय. अतिशय सुरेख अशी गोलंदाजी, बॅट्समनला काही चेंडू
कालोख झाल्यामुळे दिसत.
<laughs> काळोख झाल्यामुळे दिसत नाही आणि एवढे मोठे हॅलोजन लावलेले आहेत. अतिशय वा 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 वा, सुरेख सुरेख षटकार, सुरेख षटकार, मस्त. याच्यानंतर लगेचच पुढील सामना
बॅटर
कोपरी वर्सेस बीड.
रोहितच ना?
बॉल पाहिजे.
बॉल बॉल द्या, बॉल द्या आयोजक, बॉल द्या.
बाबाला बॉल मिळाले नाही म्हणून बॉल मागतात.
चालू असलेला सामना आज हा सुद्धा एक सुरेख फटका मारलेला चौकार. पहिल्या बॉलवरती षटकार आणि दुसऱ्या बॉलवरती लगेचच चौकार. धावसंख्येत बदल, धावसंख्या झाली ती 45, 45.
मटण खाल्ला का चिकन खाल्ला?
अजून किती बॉल?
आणि काय खाल्ला? चौकार आणि षटकारच मारतो तो.
दुसरा वा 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 वा,
बोला ना, मटण खाल्ला का चिकन खाल्ला? चौकार आणि चौकारच मारतो.
षटकार, चौकार आणि षटकारच मारतोय फलंदाज. आणि हा सामना
हॅलो.
वाशिवली संघ विन झालेला आहे.
हा, अरे
विन झालेल्या संघाचं स्वागत, तसेच पराजित झालेल्या आडोशी संघाचं सुद्धा स्वागत.
माठ लिवा
पुढील सामना कोपरी वर्सेस बीड, लगेचच सामना चालू करायचा आहे.
तू इकडे थांबा ना. ए सूरज, ए सूरज, ए सूरज.
हॅलो, दोन्ही संघांनी आपली प्रवेश फी जमा करायची आहे. कोपरी आणि बीड,
थांबतो त्याला गाडी लावला गाडी.
कोपरी आणि बीड दोन्ही संघाच्या.
हा तू जा, तुला लावला पण तो.